Beed जिल्हा कारागृहात वाल्मिक कराडला VIP treatment मिळत असल्याचा आरोप संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी केला होता. त्यासाठी त्यांनी कारागृहातील सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली. मात्र बीड जिल्हा कारागृहातील सीसीटीव्हीच बंद असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. यावरून संतोष देशमुखांच्या नातेवाईकांनी कारागृह प्रशासनावर गंभीर आरोप केलाय. पाहूयात एक specialreport.
वाल्मिक कराड कैद असलेल्या बराकमधले सीसीटीव्ही बंद. कारागृह कर्मचाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न. संतोष देशमुखांच्या नातेवाईकांचा गंभीर आरोप. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड अटकेत आहे. बीड कारागृहात कैद असलेल्या वाल्मिक कराडला जेलमध्ये VIP treatment मिळत असल्याचा आरोप संतोष देशमुख यांच्या नातेवाईकांनी केला होता. बीड कारागृहातील सीसीटीव्ही फुटेज मिळावं अशी मागणी धनंजय देशमुख यांनी केली होती. मात्र बीड जिल्हा कारागृहातले सीसीटीव्ही बंद असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. यात अधिक धक्कादायक म्हणजे बराक क्रमांक 9 मध्ये आरोपी वाल्मिक कराड कैद आहे. याच बराकमधील सीसीटीव्ही कॅमेरा बंद असल्याचा आरोप धनंजय देशमुख यांच्या कुटुंबातल्या सदस्यांनी केलाय. यातून कारागृह कर्मचाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप संतोष देशमुखांच्या नातेवाईकांनी केलाय. तर आरोपींना मदत करणाऱ्या कर्मचाऱ्यांची चौकशी व्हावी अशी मागणीही त्यांनी केली आहे.
जेलमधले सीसीटीव्ही डिलीट झालेले आहेत. तर 14 तारखेला ज्या वाल्मिक कराड जे जेलमध्ये गेले त्या दिवसापासून सीसीटीव्ही डिलीट केले गेलेले आहेत. ते बराक नंबर 9 मध्ये आहेत आणि ज्या बराकमध्ये त्यांना ठेवलं गेलंय त्याच ठिकाणचे सीसीटीव्ही बंद आहेत असं ते पत्रात दाखवलं गेलंय. त्यात फक्त जे काही कर्मचाऱ्यांनी कायदा मोडलेला आहे त्यांना वाचवण्यासाठीचा हा प्रयत्न केला गेला आहे असं मला वाटतंय. जे काही कर्मचारी आहेत, जे काही मदत करणारे, आरोपीला मदत करणारे कर्मचारी आहेत, त्या कर्मचाऱ्याला तात्काळ चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी आम्ही मागणी मुख्यमंत्र्यांकडे करणार आहोत.
तर वाल्मिक कराडला जेलमध्ये VIP treatment दिली जात असल्याचा आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला आहे.
वाल्मिक कराड यांना कशा पद्धतीनं VIP वागणूक दिली जाते, मला असं वाटतं हे आपण बघताय. इथं सूरज चव्हाण बसलेले आमच्या शिवसेनेचे सचिव, जे 1 वर्ष 1 महिना तुरुंगात राहिले, सहज आम्ही गप्पा मारत असताना कशा पद्धतीनं तुरुंगात छळ केला जातो आणि एकीकडे वाल्मिक कराड सारख्या आरोपींना ज्यांनी मुर्दे पाडलेले आहेत अशा आरोपींना एक VIP treatment या राज्यात दिली जाते, ही स्थिती आहे.
संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणात अटकेत असलेल्या आरोपी वाल्मिक कराड अनेक गुन्हे दाखल असूनही कसा मोकाट फिरत होता हे संपूर्ण Maharashtra च्या समोर आलंय. वाल्मिक आणि त्याच्या टोळीला पोलिसांचं मिळालेलं अभय लपून राहिलेलं नाहीये. त्यात वाल्मिकच्या बराकमधील सीसीटीव्ही बंद असल्याची माहिती समोर आल्यानं त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याच्या आरोपाला मोठं बळ मिळालंय. बीडहून विकास मानेसह कृष्णात पाटील, Zee 24 Taas.